सोलापुरात एमआयएम आय एम पक्षाला मोठा धक्का बसला असून त्यांच्या पक्षातील माजी योगाध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर यांनी पतंगला सोडून काँग्रेसच्या हाताला साथ देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत महिंदरगीकर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असून पक्षात त्यांना लगेच अल्पसंख्याक ज्येष्ठ नेते सुशील कुमार शिंदे शहराचे अध्यक्ष चेतन नरोटे अल्पसंख्याक शहराध्यक्ष जुबेर कुरेशी यांच्या उपस्थितीत मोहसिन महिंदर्गीकर यांना पत्र देण्यात आले मोहसिन महिंदर्गीकर हे पुन्हा परतल्याने काँग्रेस पक्षामधून स्वागत करण्यात आले आगामी महानगरपालिका निवडणुकीत सोलापूर शहरात काँग्रेस पक्षाला मजबूत करण्याची ग्वाही महिंद्रगीकर यांनी दिली काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर महिंद्रगीकर यांनी एमआयएममध्ये प्रवेश केला होता त्यावेळी त्यांच्यावर युवकाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली दरम्यान दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत उत्तर या मतदारसंघातून मैंदरगीकर यांनी निवडणूक लढवली होती मुस्लिम समाजातील युवकांची मोठी फळी मोसिन यांच्या पाठीशी असल्याने काँग्रेसला निश्चितच याचा फायदा होणार आहे